आज आपण कुठलीही जास्त पूर्वतयारी न करता चमचमीत आणि रसरशीत अशी बटाट्याची भाजी बनवलेली आहे. अगदी आचारी बनवतात या पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे. करायला अगदी सोपी आहे, झटपट होते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामध्ये वाटणही घातलेलं नाही तरीसुद्धा ही भाजी चवीला अप्रतिम लागते. चला तर मग सुरुवात करूयात. यासाठी एक मोठा बटाटा साल काढून असे मोठे मोठे काप करून घेतलेले आहे. एक चमचा धनेपूड, एक चमचा लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा सुक्या नारळाचा किस, अगदी पाव चमचा हळद आणि आपण यामध्ये चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आलं आणि लसूण आपण छान जाडसर असा ठेचून घेतलेला आहे. मध्यम आकाराचा कांदा कापून घेतलेला आहे. कोथिंबीर बारीक कापून घेतली, कढीपत्ता आणि जाड थोडासा शेंगदाण्याचा कूट. आता आपण एका कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलं. तेल गरम झालं की मग त्यामध्ये मोहरी घालायची. मोहरी छान तडतडली की मग त्यामध्ये आपण जो मीडियम आकाराचा कांदा कापून घेतला होता तो आणि कढीपत्ता घालायचा. यानंतर याच्यामध्ये आलं लसूण आपण जे ठेचून घेतलं होतं ते घालायचं आणि हे छान असं मीडियम गॅसवर परतून घ्यायचं. यावेळी गॅस जास्त स्लोही ठेवायचा नाही. हे सगळे पदार्थ एकदम व्यवस्थित असे छान परतून घ्यायचे, म्हणजे जोपर्यंत आलं आणि लसूण याला छान कलर येत नाही तोपर्यंत हे परतत राहायचं. अशा वेळी आपण गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची. आता थोडंसं आलं आणि लसूण हा ब्राऊन झाला की मग गॅस कमी करायचा. यामध्ये जे आपण मसाले घातले आहेत ते सगळे मसाले आपण एकदमच घालणार आहोत, म्हणजे सगळे मसाले एकसारखे भाजतील आणि याला चवसुद्धा छान येते. आता या मसाल्यामध्येच मीठ घातल्यामुळे भाजीची चव ही अप्रतिम येते. आता हे सगळे मसाले आपण बारीक गॅसवर भाजून घ्यायचे. भाजत असताना अगदी सारखे असे आपण हलवत राहायचे, म्हणजे सगळे मसाले एक समान भाजतात आणि भाजीला चवसुद्धा अगदी छान येते. सगळे मसाले छान भाजून झाले की मग यामध्ये आपण घालणार आहोत बटाटा. पूर्ण बटाट्याचे जे मोठे मोठे काप आपण करून घेतलेले आहेत ते तुम्ही याच्यामध्ये घालायचे. आता बटाट्याचे काप हे प्रत्येक जणाला वेगवेगळ्या आकारामध्ये आवडतात. ज्यांना ज्या आकाराचे बटाटे कापून घ्यायचे आहेत त्यांनी त्या आकाराचे बटाटे कापायचे आणि नंतर हे भाजीमध्ये घालायचे. तुम्हाला जर बटाट्याची साल काढलेले बटाटे आवडत नसेल तर अगदी स्व बटाटा हा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि सालेसकट आपण याच्यामध्ये घालू शकता. आता बटाट्याची भाजी आपल्याला किती प्रमाणात करायची आहे तितके याच्यामध्ये पाणी घालायचे. बघा, आपण यामध्ये कुठलाही रंग वापरलेला नाही तरीसुद्धा आपली जी भाजी आहे तिला रंग किती छान आलेला आहे. आता बटाट्याच्या भाजीमध्ये पाणी घालून तिला एक छान वाफ काढून घ्यायची. इथे बघा, अगदी मस्त अशी वाफ आलेली आहे. तुम्हाला बटाट्याची भाजी ज्या प्रमाणात करायची आहे त्या प्र त्या प्रमाणात म्हणजेच तितकेच पाणी याच्यामध्ये घालायचे. आता यात मी साधारणतः पाच ते सहा चमचे पोहे खाण्याच्या चमच्याने यामध्ये दाण्याचा कूट घातलेला आहे. आता ही छान दाण्याचा कूट घालून ही भाजी मस्त मिक्स करून घ्यायची. आता ही भाजी मी एक मस्त अशी मिक्स करून घेतल्यानंतर यामध्ये बारीक कापून घेतलेली कोथिंबीर घालते. ही भाजी आपल्याला छान अशी शिजू द्यायची. भाजी ही अगदी मस्त शिजली की मग याचा जो रंग आहे आणि चव आहे ती अप्रतिम लागते. भाजी शिजवत असताना गॅसची फ्लेम ही लोच ठेवायची. इथे बघा अगदी कमी गॅसवर आपली भाजी शिजते. भाजी शिजायला साधारणतः सात ते आठ मिनिट आरामात लागतात, कारण आपण एक उकळी काढून घेतल्यामुळे बटाटे हे थोडेसे शिजलेले असतात आणि नंतर मंद आचेवर हे बटाटे छान शिजतात. बघा इथे भाजीला रंग किती छान आलेला आहे आणि जो दाटसरपणा आपल्याला हवा होता तो दाटसरपणा अगदी मस्त भाजीला आलेला आहे. ही बटाट्याची भाजी तुम्ही एकदा नक्की करून बघा, कारण ही भाजी खायला अप्रतिम लागते. ही भाजी तुम्ही भाजी भाकरीसोबत, चपातीसोबत, त्याचप्रमाणे भातासोबत कशासोबतही खाऊ शकता. याचा दाटसरपणा अगदी एकसारखा येतो, यामुळे ही भाजी खायला खूप छान लागते. तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडत असल्यास आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बघा इथे भाजीला रंग किती छान आलेला आहे आणि अगदी झटपट कुठलीही पूर्वतयारी न करता आपली भाजी तयार झालेली आहे.